Static hum invades my veins marrow. Lights flicker, shadows stretch narrow. Hands move distorted in the blurred pain. Echoes of silence driving me insane. Buzz of machines screaming the truth. Colors bleed out in slow motion loops. Chasing the sparks in a world gone gray. Wires tangle, whispers of disarray. Broken glass falling like teardrops. A forgotten map where time stops. Grinding gears where dreams collapse. Caged in the rhythm, can't elapse. Buzz of machines screaming the truth. Colors bleed.
डिचोली व सातेरी केळबाय गारवस देवस्थान यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची एकशे बेचाळीसावी जयंती आज आज आपण साजरी करत आहोत. कार्यक्रमाचे आज व्यासपीठावर आहेत हिंदू जनजागृती समितीचे गोवा राज्य समन्वयक श्री सत्यविजय नाईक सर, त्याचप्रमाणे ज्यांच्या गोशाळेत आम्ही दोन हजार सतराची सावरकर जयंती साजरी केली ते आजच्या सत्कार मूर्ती गोसेवक कमलाकांत तारी सर, या देवस्थानात ज्या आम्हाला कार्यक्रम करण्याची संधी दिली ते देवस्थान कमिटीचे अध्यक्ष चंद्रकांत सॉरी सत्यवान गावस सर, वीर सावरकर मंच मंचाचे मार्गदर्शक ज्यांनी आमच्या वीर सावरकर मंचाला एक उच्च स्तरावर नेऊन ठेवलं आहे असे आमचे डॉक्टर गौरीश कांजेकर, राहुबा पेडणेकर सर, त्याचप्रमाणे आमचे सर्व मंचाचे सगळेच कार्यकर्ते ज्या आमच्या मंचासाठी रात्रंदिवस या भारत मातेच्या सेवासाठी वावरतात ते आमचे सगळे मंचाचे कार्यकर्ते, तुम्ही सगळे राष्ट्रप्रेमी, सावरकरप्रेमी, आज वीर सावरकर युवा मंचाच्या वतीनं तुमच्या सर्वांचे मी आज स्वागत करतो.
असं म्हणतात की माता आणि मातृभूमी यांचे स्थान हे स्वर्गापेक्षाही महान असते. असा या मातृभूमीच्या रक्षणासाठी ज्यांनी सत्तावीस वर्ष तुरुंगवास भोगला, जन्मठेपेच्या दोन दोन जन्मठेपेच्या शिक्षा भोगल्या, अनेक हालअपेष्टा भोगल्या, असा एक महामानव स्वातंत्र्यवीर विनायक दामोदर सावरकर यांची जयंती आज. आम्ही दोन हजार चौदा साली या वीर सावरकर युवा मंचाची स्थापना केली आणि तदनंतर गोमंतकाच्या वेगवेगळ्या भागात आम्ही ही सावरकर जयंती साजरी करतो. सावरकरांनी मिळालेली प्रेरणा, त्यांचा आत्मविश्वास, ज्याने अजरामर असं बारा हजार ओळीचं साहित्य लिहिलं, सत्तावीस वर्ष तुरुंगवास भोगून सुद्धा जो मनुष्य वयाच्या त्र्याऐंशी वर्षापर्यंत जगतो, त्र्याऐंशी वर्षापर्यंत जगून अजरामर असे साहित्य लिहितो. देशासाठी, देशाच्या रक्षणासाठी ज्याने आपल्या डिग्रीला लात मारली, तुम्हाला देश पाहिजे प्रथम की बॅरिस्टरचे पाहिजे, तर सावरकरांनी म्हटलं आहे की मला तुम्हाला स्वातंत्र्य पाहिजे का बॅरिस्टरचे पाहिजे, तर सावरकरांनी म्हटलं आहे मला माझं स्वातंत्र्य पहिलं, माझा देश स्वतंत्र झाला पाहिजे, यासाठी आपल्याला बॅरिस्टरची पदवी नाही मिळाली तरी चालेल, असा बॅरिस्टरच्या पदवीसाठी सुद्धा देशासाठी लात मारणारा पहिला विद्यार्थी असा हा महामानव ज्याने अनेक हालअपेष्टा भोगला, ही सावरकरांची प्रेरणा, आज सावरकरांचा आत्मविश्वास घेऊन आम्ही आमच्या मंचाला वीर सावरकर युवा मंच हे नाव दिलं आहे. आणि सावरकरांची आता तुम्ही गाणी ऐकली, खरं तर आम्ही स्कूल कॉलेजमध्ये जे कार्यक्रम करतो ही गाणी सर्वांना माहिती असतात, पण याचे लेखक कोण हे कोणालाच माहीत नसतं. आम्ही त्याला शाळेत स्कूल कॉलेजमध्ये विचारतो तर सावरकर कोणाला माहिती नाही, पण सावरकरांची गाणी, सावरकरांचे ते हे सर्वांना माहिती आहे. अशा या सावरकरांचं नाव कुठेतरी यावं, त्यांचे कार्य, त्यांचे जे हालअपेष्टा, त्यांचे देशप्रेम आज समाजात यावं या उद्देशाने त्यांचेच मार्गदर्शन, त्यांची प्रेरणा घेऊन आम्ही हे कार्यक्रम, अशा प्रकारचे कार्यक्रम आम्ही वेगवेगळ्या ठिकाणी करतो. आज इकडे या सातेरी केळबाय मंडळात या देवळात कार्य कार्यक्रम करण्याची आम्हाला संधी दिली, त्याबद्दल मी प्रथम सर्वांचे आभार मानतो आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमाला हजर राहिला याबद्दल मी मंचाच्या वतीने सर्वांचे स्वागत करतो आणि माझी दोन शब्द संपवतो. जय हिंद, वंदे मातरम.